नमस्कार. देविकाच्या नवऱ्याला म्हणजेच पंकजला एका ऑफिसामध्ये थेट पिऊनची नोकरी भेटलेली असते. त्यामुळे काही ना काही पैसे महिन्याअखेरीस हातास मिळतील असं पंकजला वाटत असतं. त्यामुळे ते ती नोकरी पंकज नित्यनियमाने करत असतो. पण शेवटी घरातून बाहेर पडायला आणि ऑफिसपर्यंत जायला त्याच्याकडे रिक्षासाठी पैसेच नसतात. आता हे पैसे कुठून मागायचे? निरूपाकडे मागितले तर निरूपा डायरेक्ट नाही म्हणते. त्यामुळे पंकज थेट मीराकडे गेलेला असतो आणि तो मीराला म्हणत असतो, तुझ्या दुकानात चार दिवस काम केलं, त्याचे पैसे मला the less तर बरं होईल. त्यावर मीरा म्हणत असते, काय बोललास तू चार दुकानात? त्यावर मीराला पंकज म्हणत असतो, अगं चार दिवस काम केलं ना त्याचे पैसे. त्यावर मीरा म्हणत असतो, अच्छा तुला चार दिवसाचे पैसे पाहिजेत तर. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो. त्यावर मीरा म्हणत असते, किती रे, किती द्यायचे? त्यावर पंकज म्हणत असतो, बघ तू तुझ्या हिशोबाने दे. मीराने शेवटी नाईलाज असतो. आता ते पैसे पंकजच्या हातात टेकवलेले असतात. आता पहिल्यांदाच आपल्या हातात हजार रुपये मीराने टेकवले, त्यामुळे पंकज चांगलाच खुश झालेला असतो. पंकज म्हणत असतो, thank you so much Meera. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ओके पिऊन साहेब. आता हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, ए, ए, ए मला पिऊन नाही बोलायचा. त्यावर मीरा म्हणत असते, अहो मला सांगा, एखाद्या ऑफिसमध्ये तुम्ही जर मॅनेजर म्हणून असतात तर मी तुम्हाला मॅनेजर साहेब म्हटलं असतं, आवडलं असतं का तुम्हाला? त्यावर पंकज म्हणत असतो, हो हो आवडलं असतं. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही आता एका ऑफिसमध्ये पिऊन आहात ना, मग पिऊन म्हटलं तर वाईट का वाटतंय? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं ते कसं वाटतं पिऊन? त्यावर आता पंकजला सत्याही पिऊन अशी हाक मारतो आणि सत्या चिडचिड करतो. सत्या म्हणत असतो, पंकज जास्त भनभन करू नको, सांगितलेलं नीट ऐक, लायकीत राहा. त्यावर पंकज म्हणत असतो, नीट ऐक वगैरे बोलू नकोस तू, मला माझ्या वाटेला जाऊन त्रास देण्याचा प्रयत्न करू नको. आणि अशातच आता पंकजला मीरा म्हणत असते, जा बाई जा, जा ऑफिसला, उगाचच तुला उशीर व्हायचा, नाहीतर तुझ्या हातून पिऊनचीही नोकरी जायची. आता मीराने हा जो काही टोमणा मारलेला असतो तो पंकजच्या लक्षात आलेला असतो. पंकज लगेचच ऑफिसमध्ये जायला निघतो. इकडे आपण पाहतोय आता ऑफिसमध्ये गेलेल्या या पंकजला शेवटी देविकाने फोन करून बोलवलेलं असतं. पंकजला देविका म्हणत असते, आत्ताच्या आत्ता घरी ये, काय तो निकाल लाव, मी या घरात राहायचं की नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, आता काय झालंय? त्यावर मीराला शेवटी बोलावं लागतं, अय पंकज, तुझ्या बायकोला ना या घरात राहायचं असेल तर नीट निमूटपणे राहायला सांग. त्यावर पंकज म्हणत असतो, पण झालंय काय? त्यावर मीरा म्हणत असते, घरातली कामं करायची नाहीये तिला. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, का करेल ती घरातली कामं? त्यावर मीरा म्हणत असते, घरातली कामं म्हणजे स्वतःचं स्वतः करायचं, जेवण काय, कपडे वपडे सगळं.
चहा बी सगळं ते मी नाही करून देणार. त्यावर आता पंकज म्हणत असतो, अगं मीरा असं कसं बोलतेस तू, माझी बायको जॉबला जाते, तिने कधी करायचं हे सगळं? त्यावर मीरा म्हणत असते, मीही माझ्या दुकानात जाते, मीही एक प्रकारचा जॉबच करते, मलाही माझं आयुष्य आहे, मी माझं दुकान चालवून माझ्या घरापुरती सगळं काही करू शकते, पण तुमच्या लोकांचं का करू, कारण तुम्ही माजलेले आहेत म्हणून. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, काय प्रॉब्लेम आहे तुला माझं करायला, हवं तर मी तुला त्याचे पैसे देईन. त्यावर मीरा म्हणत असते, अगं मला काय या घरची मोलकरीण समजतेस तू, तू मला पैसे देणार? एवढंच जर तुझ्याकडे जास्त पैसे झाले असतील ना तर एक कामवाली बाई ठेव, तिच्याकडनं हवं तसं काम करून घे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा लगेचच आता तिथून जात असते. तेवढ्यात देविका म्हणत असते, अगं ए मीरा, त्या कामवाल्या बाईंचं खूप नाटक असतं, त्यांना व्यवस्थित कामही करता येत नाही, त्यापेक्षा तूच कर ना गं. त्यावर लगेचच आता देविकाला मीरा म्हणत असते, माहिती आहे ना तुला सगळं, मग तरीही याच्या पुढची सगळी कामं तुलाच करायची आहेत. मीराने असं ठणकावताच आता देविका चांगलीच गांगरलेली असते. देविका आपल्या नवऱ्याला पंकजला म्हणत असते, काय रे पंकज, काहीतरी डोकं लढव. त्यावर लगेचच आता पंकजने अशा एका व्यक्तीला पकडलेलं असतं जो पंकजचं सगळं काही ऐकत असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता पंकज शेवटी तिथून बाहेर पडतो आणि लगेचच देविकाला म्हणत असतो, देविका ठरल्याप्रमाणे आता घरातली कामं करायची तुला गरज नाहीये. त्यावर देविका म्हणत असते, thank you so much, तू मध्ये आलास म्हणून, नाहीतर आज तर माझी पूर्णपणे पंचायत झाली असती. त्यावर पंकजला शेवटी देविका म्हणत असते, काही होऊ दे, याच्यामध्ये घाबरायची गरज नाहीये. आणि मग मीरा आपलं काम आटपून तिथून जात असताना शेवटी त्या आलेल्या व्यक्तीने स्वतःचं काम स्टार्ट करताच पूर्णपणे गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये तो म्हणत असतो, काय करायचं आहे? त्यावर मीरा म्हणत असते, मला तर काहीच माहिती नाहीये, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आता मीराच्या सांगण्यानुसार करणाऱ्या त्या व्यक्तीला पंकज दमटावतो आणि म्हणत असतो, पैसे माझ्याकडून घेणार, ऐकणार तिचं अजिबात चालणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता पंकजने त्या व्यक्तीला धमकवताच ती व्यक्ती म्हणत असते, जा, तुझी नोकरी नको मला, शहाणपणा करतोयस काय? त्यावर लगेचच आता मीरा शेवटी पंकजला म्हणत असते, अशा पद्धतीने समोरच्या माणसाशी बोलशील ना तर सगळेच तुला लाता घालतील. आता पंकज हा देविकाला म्हणत असतो, बेबी काय करायचं आता, कोणच कामाला तयार नाहीये. त्यावर देविकाचा नाईलाज होतो आणि देविकाला झक मारून घरातली उरली सुरलेली कामं करावी लागतात. त्यावर ती पुटपुटत असते, आई पण एकट्या झोपलेल्या आहेत, एनी टाईम मलाच काम करावं लागतंय. त्यावर मीरा म्हणत असते, अगं आत्ता नाही आलीस तू दोन मिनटं काम करायला, एनी टाईम मला काम करावं लागतंय असं म्हणतेस तू, किती खोटं बोलशील तू. त्यावर लगेचच आता ही जी मीराच्या समोर उभी असलेली देविका असते ती म्हणत असते, मी काय बोलते ना आणि काय नाही याच्याशी कोणाला काही घेणं देणं नाही आहे. मी माझ्या पद्धतीने काम करणार म्हणजे करणार, बाकी मला काहीच माहिती नाही. असं आता शंभर टक्के म्हटल्यानंतर शेवटी पंकजला मीरा म्हणत असते, बघ तुला सांगितलं होतं ना जास्त शहाणपणा करू नको, शेवटी तू माती खाल्लीस ना, आता काय करायचं ते तू ठरव. तेवढ्यात तिथे आलेल्या सत्याने मीराला असं म्हटलेलं असतं, धुमकेतू या पंकजच्या कुठं नादी लागतेस तू, आला फटका दे फटका, बाकी मी बघतो. त्यावर आता पंकज घाबरतो, तो म्हणत असतो, ए सत्या तू मध्ये पडायचं नाही या, आणि लक्षात ठेव तू माझ्यावर हात उचलायचा प्रयत्न करू नको, जर माझं डोकं फिरलं ना तर मी काही करू शकतो. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे काय करणार तू याची जाणीव मला आहे, तुला मी हलक्यात घेत नाही, कारण तू किती भाव खातो हे सुद्धा माहिती आहे मला. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता शेवटी सगळं काही क्लिअर करणाऱ्या या सत्याला मीराने म्हटलेलं असतं, तुम्ही तुमच्या कामाला जा, इथलं सगळं मी हँडल करते. सरळ मार्गी सगळं सांगूनही न ऐकणाऱ्या पंकजला शेवटी मीराने असं म्हटलेलं असतं, गप गुमान सगळं नाही ऐकलंस ना तर इथल्या इथे कुदवून काढीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मीराने जे म्हटलंय ते शक्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.